नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अभिषेक. आज आपल्याला ह्या ऊसातील सऱ्यात भरलेलं पाणी बाहेर काढून द्यायचं आहे, कारण सरीमध्ये जर पाणी असंच राहिलं तर ऊस वाढणार नाही. ऊस लावून एक महिना झाला, तिकडे तुम्ही पाहू शकता पलीकडे कसा आहे आणि इथं पाण्यामध्ये राहिलेला ऊस दिसत नाही, कारण लावण पण उशिरा झालेली आहे. जूनमध्ये मे जूनमध्ये भरपूर पाऊस होता, त्यामुळं लावण शक्य झाली नाही लवकर करणं. आता अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, आपण सरी सरीतलं पाणी ह्या सरीत त्या सरीत घालून त्या ऊसाकडनं असंच आपल्याला इकडे घेऊन जायचं आहे. असं फोडलं तुम्ही पाहू शकता, मी फोडलो आहे तसं. अशा पद्धतीनं असं त्या आंब्याच्या साईडनं तिकडे लवणाकडे जाईल पाणी. आता हे आज दिवसभर आपल्याला हेच काम आहे. सत्तर सऱ्या आहेत फोडण्याच्या. जास्त पाणी असल्यामुळे ऊस मरून जातो. जिथं पाणी थांबत नाही तिकडलं तुम्ही पाहू शकता ऊस कसा आहे आणि पाण्यामध्ये पाहू शकता तुम्ही. एक महिना पाऊस लेट होता, पेरणी झाल्यापासून एक महिना पाऊस पडलेला नाही. काल आणि परवा असा पाऊस पडला की एक महिन्याची उणीव एका रात्रीत भरून काढली. तुम्ही पाहू शकता थोडं थोडं पाणी चाललंय, कमी होत आहे. असंच करत आपल्याला तिकडल्या सऱ्या पूर्ण घेऊन यायच्या आहे तिकडं पाणी. आपलं काम झालेलं आहे हे आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण फोडलेलं आहे. असंच त्या आंब्याच्या साईडनं तिकडं जाईल. थोडं थोडं पाणी पण कमी होत आहे. आपण उद्या बघूया याच्यामध्ये काय असते. उद्याच्या व्लॉगमध्ये पाणी राहील की पूर्ण कमी होऊन जाईल. जर आज रात्री पाऊस नाही पडला तर, कारण वातावरण तर खूप वेगळं दिसते आता, पाऊस येण्याची शक्यता पण आहे. असं असं केल्यामुळं पाणी थांबणार नाही आता. पाऊस जरी आला तर रनिंगवरती निघून जाईल. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पाऊस जरी नाही पडला तर उद्या मी तुम्हाला याचं फॉलोअप करून दाखवतो पाणी राहतंय का नाही. धन्यवाद.